नमस्ते भक्तांनो, तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. जय श्री स्वामी समर्थ. आजची कथा तुम्हाला तुमच्या स्वतःच्या भक्तिभावाला जाणण्यासाठी प्रेरित करेल, ज्याला आपण विश्वास म्हणतो. तो खरोखरचा विश्वास आहे की फक्त आपण मानतो की हा विश्वास आहे? एक बाई होती. तिला पूजापाठासाठी वेगळा वेळ काढणे फार कठीण वाटायचे. एके दिवशी ती नेहमीप्रमाणे अंगणात धावत गेली आणि तिने पाहिले की तिचा 8 वर्षांचा लहान मुलगा रक्ताने माखलेला बेशुद्ध पडलेला होता. तिचे मन ओरडून किंकाळ्या मारण्यासाठी तळमळले, पण रडून ती कोणाला बोलवणार होती? घरात तिच्याशिवाय दुसरे कोणी नव्हते. मग तिला मुलालाही सांभाळायचे होते. ती मुलाजवळ गेली आणि पाहिले तर तो अर्धवट शुद्धीत आई ग म्हणत होता. तिच्या आतली ममता इतकी उफाळून आली की तिला तिच्या हातालाही दुखापत झाली आहे हे जाणवले नाही. तरीही न जाणे कुठून एवढी शक्ती आली. तिने आपल्या मुलाला त्याच स्थितीत उचलले आणि शेजारच्या नर्सिंग होमच्या दिशेने धावली. धावत असताना ती मनातल्या मनात स्वामींना बोलली, स्वामी, मी तुमचे काय बिघडवले होते की मला हा दिवस पाहावा लागला? माझ्या मुलाला या अवस्थेत पाहावे लागले? माझ्या भक्तीचे हेच फळ आहे का? ती नर्सिंग होमला पोहोचली. डॉक्टरही लगेच भेटले. वेळेवर उपचार मिळाल्याने मुलगा अगदी ठीक झाला. त्याला खोल जखम नव्हता, फक्त वरचेवर रक्त येत होते, जे डॉक्टरांनी साफ करून पट्टी बांधली. हे सर्व झाल्यावर डॉक्टरांनी तिला घरी घेऊन जाण्याची परवानगी दिली. आता ती आपल्या मुलाला घरी घेऊन गेली. त्याला जेवण भरवून झोपवले, पण तरीही ती काहीशी बेचैन होती. रात्री तिच्या घरचे लोक अंगणात बसून टीव्ही पाहत होते, तरीही तिला चैन पडत नव्हते. आता तिला स्वामींचे नाव घ्यावेसेही वाटत नव्हते. जणू काही तिची देवाला विनंती संपली होती. तिच्या डोक्यात आज दिवसभरच्या घटना एखाद्या चित्रपटाप्रमाणे फिरत होत्या. कसा तिचा मुलगा अंगणात पडला आणि ती कशी तडफडली. ती विचार करू लागली की कालच तिने अंगणातील ती धारदार पाईपची तुकडी हटवली होती. ठीक त्याच जागी मुलगा पडला होता. काल जर ती हटवली नसती तर. तिने आपल्या हातांकडे पाहिले, त्यावरही काही लहान ओरखडे होते. तिला आश्चर्य वाटले की तिने मुलाला कसे उचलले असेल आणि कशी अर्धा किलोमीटर धावली असेल. मुलगा तिला इतका हलका कसा वाटला? एरवी ती कपड्यांची बादलीसुद्धा छतावर नीट घेऊन जाऊ शकत नव्हती, पण आज एवढी शक्ती कुठून आली? मग तिला विचार आला की डॉक्टरसाहेब तर रात्री 1 वाजेपर्यंतच असतात आणि आज जेव्हा ती पोहोचली तेव्हा ते 4 वाजेपर्यंत हजर होते. तिच्या पोहोचताच लगेच उपचार सुरू झाले. म्हणजे कोणीतरी डॉक्टरांना थांबवून ठेवले होते. आणि मग मुलाला खोल जखमही झाला नव्हता, फक्त वरवरचा हलका ओरखडा होता, जो 1-2 दिवसात भरून निघणार होता. आता तिला सगळे रहस्य समजले होते. तिचे डोके प्रभूचरणी श्रद्धेने झुकले. ती त्यांच्यासमोर नतमस्तक झाली आणि स्वामींना आपल्या शब्दांसाठी क्षमा मागितली. तेवढ्यात तिचे लक्ष टीव्हीकडे गेले. तिथे प्रवचन सुरू होते. म्हणूनच प्रभू म्हणतात की मी तुमच्या येणाऱ्या संकटात तुम्हाला एवढी शक्ती देतो, तुमची एवढी मदत करतो की तुम्ही ते संकट सहज पार करू शकता. मी तुमचा मार्ग सोपा करू शकतो. फक्त धर्माच्या मार्गावर चला, माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्या न्यायावर कधीही शंका घेऊ नका. ती उठली आणि तिने मंदिरात डोकावून पाहिले तर श्री स्वामी समर्थ हसताना दिसले. भक्तांनो, काय आपला प्रभूच्या न्यायावर पूर्ण विश्वास आहे की एखाद्या विशिष्ट परिस्थितीत किंवा ममतेच्या पुढे तो विश्वासही धूसर होतो? विचार करा. जय हो स्वामी की.